राम राम. मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी आज विना नांगरणी तंत्रज्ञानाचा चमत्कार मी आपल्या पुढे आज विशद करणार आहे. आज मी ज्या क्षेत्रात उभा आहे हे देवगाव तांडा शिवारातील माझं स्वतःचं शेत आहे. हे जे उजव्या बाजूचं आहे हे विना नांगरणी तंत्रज्ञानाने मागील 5 ते 6 वर्षापासून आम्ही विना नांगरणी तंत्रज्ञान या शेतात वापरतो. आणि माझ्या डाव्या बाजूचं जे शेत आहे त्या शेतात पारंपरिक नांगरणी, वखरणी ह्या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. आता गेल्या 3 दिवसापासून 35, 40 आणि 45 असं सलग 120 मिलीमीटर आमच्या शेतीचा पाऊस झालेला आहे. आता तुम्हाला दृश्य परिणाम दिसतंय. विना नांगरणीच्या क्षेत्रात एक थेंबही पाण्याचं कुठे साचलेलं नाही. आणि पारंपरिक जी पद्धतीने शेती केली जाते त्याच्यात आज पाण्याचा डोह तुंबलेला आहे. हा दृश्य परिणाम आहे. याच्यातून आता शेतकऱ्यांनी बोध घेणं गरजेचं आहे. आता मी सकाळी मजूरला, आज मी माझी लागवड सुरू केलेली आहे. मजूरला आणायच्या आधी मी शेतात आलो आणि आपल्या शेतात चक्कर मारून पाहिली आणि शेताच्या पूर्व बाजूने म्हणजे वरलाकडून खाल्लाकडे, खाल्लाकडून वरलाकडे असं मी पूर्ण 1 तास धरून पायी आलो. माझ्या बुटाला कुठेही माती लागली नाही. आणि आज माझं गावाच्याकडे अख्ख्या गावात लागवडी बंद आहेत, जमिनी ओल्या असल्यामुळे. तेच माझं विना नांगरणीच्या क्षेत्रात आज माझी सहज अगदी मजूर लागवड करत आहे. हा दृश्य परिणाम लोकांनी अनुभवावा. मग ह्या पारंपरिक याच्यातलं पाणी का साचलं आणि इकडं का नाही साचलं याच्यावर आत्मचिंतन करायची वेळ आलेली आहे. धन्यवाद.